नमस्कार. काही वेळापूर्वीच नवोदय रिझल्ट वेबसाईटवर जाहीर झाला आहे. आपल्या पाल्याचा किंवा जे विद्यार्थी नवोदय परीक्षेसाठी बसले होते त्यांचा निकाल कसा पाहावा हे आपण पाहूयात या व्हिडिओमधून. तर सर्वप्रथम आपणाला तुमच्या मोबाईलमध्ये असणारा जो क्रोम ब्राउझर आहे या क्रोम ब्राउझरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं तुमचं होमपेज दिसेल. त्यामध्ये तुम्हाला नवोदयची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती भेट द्यायची आहे. मी या ठिकाणी वेबसाईट कॉपी करून ठेवली होती, या ठिकाणी पेस्ट केलेली आहे आणि आता सर्च बटनावर क्लिक करत आहे. सर्च बटनावर क्लिक केल्यानंतर बघा या पद्धतीने अशा पद्धतीने होम पेज येणार आहे. आपणाला विद्यार्थ्याला जे ॲडमिट कार्ड भेटलं होतं त्या ॲडमिट कार्डवरती त्याचा रोल नंबर आहे आणि डेट ऑफ बर्थ आहे ती तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय की हा जो सर्च बॉक्स आहे त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा आपल्याला रोल नंबर टाकून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी बघा विद्यार्थ्याचा रोल नंबर टाकून घेतो. त्यानंतर जो दुसरा आपल्याला सर्च बॉक्स दिसत आहे त्यामध्ये जन्मतारीख व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. जन्मतारीख टाकण्यासाठी प्रथमतः आपल्याला त्या चेक बॉक्सवर क्लिक करायचे आहे. या पद्धतीनं अशा पद्धतीने ओपन झाल्यानंतर या ठिकाणी मार्च 2024 दिसतंय, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. म्हणजे आपल्याला त्याचं जे साल आहे ते व्यवस्थित निवडता येतं. अजून एकदा क्लिक केल्यानंतर त्या 2024वर या पद्धतीने तुम्हाला जन्माचं साल दिसणार आहे. त्याचं जे जन्मसाल आहे ते डावीकडचा जो ॲरो दिसतोय, उजवीकडचा ॲरो दिसतोय त्यावरती तुम्ही क्लिक करून जाऊ शकता. तर या ठिकाणी मी साल निवडलेला आहे. आता महिना निवडायचा आहे आपल्याला. महिना निवडण्यासाठी त्या जो कोणता महिना असेल त्यावर क्लिक करायचा आहे आणि आता त्याची जन्मतारीख निवडायची आहे. मी या ठिकाणी जन्मतारीख निवडल्यानंतर या ठिकाणी अजून एक आपल्याला चेक रिझल्ट हा जो ऑप्शन दिसतोय त्याच्यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर या पहा, जर विद्यार्थी सिलेक्ट झाला असेल तर तुम्हाला या पद्धतीनं congratulations you are provisionally selected for admission असा मेसेज येईल. जर तो विद्यार्थी सिलेक्ट झाला नसेल तर या ठिकाणी दुसऱ्या पद्धतीचा मेसेज येतो, सॉरी हा मेसेज येतो. तर अशा पद्धतीने आपण नवोदयचा निकाल पाहू शकता. निकाल पाहण्यासाठी जी वेबसाईट आहे ती वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करा आणि डायरेक्ट तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला होम पेज मिळेल आणि त्यामध्ये तुम्ही ते रोल नंबर टाकून आणि बर्थ डेट टाकून तुम्ही रिझल्ट बघू शकता. धन्यवाद.